आपण आपल्या घरामध्ये एखाद्या लहान लेकरांना काही आगाऊ उद्योग करत असेल तर त्याला आपण करू नको करू नको असा वेळोवेळी निषेध करत असतो, पण ऐकत नाही ते. त्याला माहिती आहे असंच बोलत राहतात, पण ते वाटोळ करायचं काम चालूच ठेवतं. पण त्यांना अजून ते वाटोळ केलेलं नाहीये तोपर्यंत आपण त्याचा निषेध करतो, असं करू नको असं करू नको, त्याला प्रतिषेध म्हणायचं. आणि एक बार काय त्या लहान लेकराने वाटोळ करून टाकलंय, काहीतरी खराब करून टाकलंय, मग मात्र आपण त्याच्या हातातलं काढून घेतो, त्याला उत्प्रेक्षण म्हणायचं. म्हणजेच प्रतिषेधमध्ये निकाल लागायचा बाकी आहे, उत्प्रेक्षणमध्ये निकाल लागून झालेला आहे. प्रतिषेधमध्ये वाटोळ व्हायचं बाकी आहे, उत्प्रेक्षणमध्ये वाटोळ होऊन गेलेला आहे. हे दोन्हीतला सिंपल सोपा अर्थ आहे. उत्प्रेक्षण आणि प्रतिषेध हे दोन्ही घटक व्याख्या आपल्याला संबंधित डेफिनेशन दर्शवतात. उत्प्रेक्षणमध्ये एकतर खटल्याची कारवाई अंतिम टप्प्यात आहे किंवा निकाल लागलाय, प्रतिषेधमध्ये खटल्याची कारवाई स्टार्टिंगला आहे.